budhwar म्हणजे केवळ आठवड्यातला एक दिवस नाही, तर तो आपल्या आयुष्यातील बौद्धिक आणि आर्थिक स्थैर्याशी जोडलेला एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. budhgraहाचा प्रभाव बुधवारी सर्वात जास्त असतो आणि हा ग्रह बुद्धी, वाणी, व्यवसाय, नोकरी, शिक्षण, व्यापार आणि आर्थिक व्यवहार यांचा कारक आहे. पण आपण अनेकदा न कळत काही अशा गोष्टी बुधवारी करतो ज्या आपल्या नशिबाला, विचारशक्तीला आणि आर्थिक प्रगतीला रोखून धरतात. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्या गोष्टी ज्या बुधवारी चुकूनही करायच्या नसतात आणि त्यामागे नेमकं काय शास्त्र आहे ते. सर्वात आधी लक्षात घ्या की बुधवारी कुणालाही कर्ज देणं टाळावं, विशेषतः रोख रक्कम किंवा सोनं चांदी यासारख्या मौल्यवान वस्तू. असं केल्याने त्या व्यक्तीच्या गरजेत मदत होतेच असं नाही, पण तुमच्याही घरातून लक्ष्मीचा नाश होतो असं मानलं जातं. दुसरं म्हणजे बुधवारी केस कापणं, नख कापणं किंवा शेविंग करणं वर्ज्य मानलं गेलं आहे, कारण यामुळे शरीरातील प्राणशक्ती कमी होते आणि budhgraहाचे दोष वाढतात. विशेषतः लहान मुलांचं किंवा वृद्धांचं केस किंवा नख कापणं बुधवारी टाळावंच. काही लोक बुधवारी घरात झाडं लावतात, पण budhwar हा झाडं रोवण्यासाठी किंवा तुळस उपटण्यासाठी योग्य दिवस नाहीये. तुळशीचं रोप म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आणि बुधवारी तिला हलवलं, उपटलं किंवा तिला त्रास दिला तर घरातून शांती आणि सुख समाधान निघून जातं असं म्हणतात. बुधवारी हिरव्या रंगाचं विशेष महत्त्व आहे, त्यामुळे हिरवा रंग परिधान करावा. पण याच उलट या दिवशी तुम्ही काळा, गडद निळा किंवा लाल रंग टाळायला हवा, कारण हे रंग बुधाच्या ऊर्जेशी विसंगत आहे आणि त्यामुळे मानसिक अस्थिरता वाढू शकते. बऱ्याच वेळा आपण बुधवारी अपवित्र, रागाने किंवा त्रास देणारी वाणी वापरतो, पण budhgraहाचा थेट संबंध वाणीशी असल्यामुळे या दिवशी जे बोलाल त्याचा परिणाम नात्यांवर आणि कर्मावर निश्चित होत असतो. म्हणूनच बुधवारी सत्य, मधुर आणि स्पष्ट बोलणं खूप गरजेचं आहे. या दिवशी खास करून व्यावसायिक लोकांनी खोटं बोलणं, फसवणूक करणं किंवा चुकीचे व्यवहार करणं टाळावं, अन्यथा व्यवसायात उतरती कळा सुरू होऊ शकते. काही लोक बुधवारी मांसाहार करतात, दारू पितात किंवा नशा करतात आणि त्यांना वाटतं की फक्त एखादा दिवस आहे, पण budhgrah हे आपले मानसिक संतुलन, निर्णय क्षमता आणि संवाद यांचं मूळ केंद्र असल्याने या दिवशी शरीर आणि मनाला अशुद्ध करणाऱ्या गोष्टी टाळणं अत्यावश्यक ठरतं.
अनेक घरांमध्ये बुधवारी झगडे, वादविवाद, कोर्ट कचेऱ्यांचे मुद्दे घेतले जातात आणि त्यावर चर्चा होते. पण हे सर्व बुधाच्या अशुभतेला आणखीन तीव्र करतं. म्हणून बुधवारी शक्यतो शांती राखावी, नकारात्मक बोलणं टाळावं आणि घरात प्रसन्न आनंदी वातावरण ठेवावं. त्याशिवाय बुधग्रहाशी संबंधित देवता म्हणजे श्री विठोबा किंवा श्री विष्णू आणि या दिवशी त्यांची पूजा केल्यास बुधदोष शांत होतो आणि घरात सुखशांती व समाधान वाढतं. बुधवारी तुम्ही हिरव्या मुगाची खिचडी, गूळ, कोथिंबीर किंवा पानांचा नैवेद्य देऊन बुधाच्या पूजनात सामील होऊ शकता. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं बोलणं कोणाला पटत नाही, लोक तुमचं म्हणणं समजून घेत नाही किंवा निर्णय घेताना सतत गोंधळ होतोय, तर तुमच्या कुंडलीमधला budhgrah कमकुवत झाला आहे आणि त्यासाठी बुधवारी उपास करणं, बुधबीज मंत्राचा जप करणं आणि वाणीवर संयम ठेवणं या गोष्टी अत्यंत प्रभावी आहेत. आपल्या दैनंदिन आयुष्यात हे छोटे बदल केले तर बुधाचा आशीर्वाद तुमच्यावर नक्की राहील आणि मग तुम्हीच बघाल की हा budhwar तुमचं नशीब कसं चमकवतोय ते. तुम्हाला याबाबत आणखीन काही अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.